एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. या दोघांना दोन छोट्या मुलीसुद्धा होत्या आणि ते सगळं कुटुंब त्यांच्या कारनं त्या महिलेच्या माहेरी जात होतं. पण मात्र माहेरी जात असताना गाडीचा वेग थोडा जास्त होता आणि गाडीचा वेग जास्त असल्यामुळंच अपघात झाला. कार एका झाडाला जाऊन जोरदार आदळली आणि त्या अपघाताची माहिती जवळच्या लोकांनी बघितली. आता बघितल्यामुळं तात्काळ लोक त्या ठिकाणी जमा झाले. पटापटा गाडीमध्ये बसलेले जे लोक आहेत, सदस्य आहेत, त्यांना तात्काळ जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. गाडी चालक असणारा जो नवरा आहे, पुरुष आहे, त्यालासुद्धा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. पण मात्र गाडी चालक जो पुरुष होता, नवरा होता, त्याला मात्र किरकोळ स्वरूपाची दुखापत झालेली होती. तर या अपघातामध्ये त्या पुरुषाची बायको आणि दोन लहान मुली या मात्र जागीच ठार झालेल्या होत्या. आता त्या ठिकाणी पोलीस आले, पंचनामा केला आणि हे संपूर्ण प्रकरण कसं काय घडलंय याचा तपास करत होते. पण मात्र पोलिसांना काहीही सबूत किंवा काहीही पुरावा न मिळाल्यामुळं पोलिसांनी तपास चालूच ठेवला आणि त्यामधून वाचलेला जो नवरा होता त्याच्यावर मात्र त्या ठिकाणी उपचार सुरू होते. मग उपचार सुरू होते, हळहळ व्यक्त करण्यात होती. त्या महिलेच्या माहेरचे मोठ्या प्रमाणात शोकाकुल झालेले होते. पण मात्र या घटनेचा तपास करा अशी माहिती त्या महिलेच्या माहेरकडच्यांनी पोलीस स्टेशनमध्ये दिली आणि पोलिसांनी तपास चालू केला आणि 45 दिवसांनी आरोपीला अटक केली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे हे तेलंगणा राज्यातील हैदराबादमध्ये. तेलंगणा राज्यातील हैदराबाद आहे. हैदराबादमधील जे खक्कम जिल्हा आहे याच जिल्ह्यामध्ये घडलेली घटना आहे. तारीख आहे 28 मे 2024ची. 28 मे 2024 रोजी या ठिकाणी या परिसरामध्ये राहणार एक नवरा बायकोचं जोडपं होतं. तो जो नवरा होता त्याचं नाव होतं बोडा प्रवीण, तर त्याची जी बायको आहे तिचं नाव होतं बोडा कुमारी आणि त्यांना दोन मुलीसुद्धा होत्या. एक 5 वर्षाची होती, एक 3 वर्षाची होती. असं 4 जणांचं कुटुंब हे 28 मेच्या दिवशी त्यांच्या कारनं या महिलेला म्हणजे बोडा कुमारीला घरी नेऊन सोडण्यासाठी जात होतं. पण मात्र माहेरी जात असतानाच वाटेमध्ये कार जोरदारपणे झाडाला आदळली आणि झाडाला आदळल्यानंतर समोर बसलेली बायको होती, पाठीमागे बसलेली लेकरं होते, यांची जोरदार धडक बसल्यामुळं त्यांचा जागीच जीव गेला, ते ठार झाले आणि त्यांना रुग्णालयात नेल्यानंतर तपासणी केल्यानंतर समजलं की यांचा जीवसुद्धा गेलेला आहे. मग अशा पद्धतीनं त्या जागीच ठार झाल्या, फक्त नवरा त्यामध्ये जिवंत राहिलेला होता. मग सगळ्यांना संशय आला की हे तिघंजणी जागीच ठार झाल्यात, पण नवरा नेमका कसं काय वाचलाय, म्हणून त्या महिलेच्या घरच्यांनी आक्षेप घेतला होता आणि योग्य ते तपास करायसाठी पोलिसांना सांगितलं होतं. मग पोलिसांनी संपूर्ण घटनेचा तपास केला, पण पोलिसांना काहीही सबूत, काहीही क्ल्यू मिळालेला नव्हता. पोलिसांनी जेव्हा गाडीची तपासणी केली तेव्हा मात्र गाडीमध्ये काही इंजेक्शन आणि काही औषधं सापडलेली होती. मग पोलिसांनी ते औषधं आणि ते इंजेक्शन फॉरेन्सिक तपासासाठी पाठवले होते, पण मात्र त्याचा कोणताही रिपोर्ट अजूनपर्यंत आलेला नव्हता. एकीकडं त्या पुरुषाचं बोडा प्रवीणचं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालेलं होतं. त्याची बायको गेली होती, त्याचे दोन छोटे छोटे लेकरं गेलेले होते, दोन मुली गेलेल्या होत्या. पण मात्र हा काही दिवसातच पुन्हा एकदा कामाला रुजू झाला होता. तो ज्या ठिकाणी काम करायचा त्या ठिकाणी कामाला सुद्धा गेला होता. तो पेशानं फिजिओथेरपिस्ट होता. एका दवाखान्यामध्ये फिजिओथेरपीचं काम करायचा आणि त्या ठिकाणी तो रुजू झाला, त्याच्या त्याच्या नोकरीला लागला सुद्धा होता आणि एवढ्या मोठ्या अपघातातून तो सावरला सुद्धा होता. पण मात्र पोलीस कुठलीच कारवाई करत नव्हते, त्याला बिनधास्तपणाने सोडलंय असाच आरोप त्या महिलेच्या नातेवाईकांनी, घरच्यांनी लावलेला होता. पोलिसांनी काही दिवस वाट पाहिली, काही दिवस वाट पाहिली, तपास केला. जोपर्यंत आपल्या हातामध्ये काहीही सबूत किंवा काहीही क्ल्यू येत नाही तोपर्यंत पोलिसांनी त्या पुरुषाला ताब्यात घेतलं नाही किंवा त्याची काहीही चौकशी केली नाही. आता हे जे संपूर्ण प्रकरण होतं ते होतं रघुनाथ पालम पोलीस स्टेशनच्या हद्दीमधलं. मग रघुनाथ पालम पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी सखोल तपास केला आणि मग ते जे इंजेक्शन आणि औषधं होते याचा रिपोर्ट आला आणि त्या रिपोर्टमधून समजलं की याच इंजेक्शनामुळं त्या महिलेचा मृत्यू झाला आहे, कारण की त्या महिलेला इंजेक्शनसुद्धा दिलेलं होतं आणि पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमधून ते सुद्धा समोर आलेलं होतं. पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमध्ये जे समजलं होतं त्यामध्ये अजून असंही होतं की गाडीची जोरदार धडक झाली आहे, नवऱ्या जो चालक होता तो किरकोळ स्वरूपाने जखमा झाला आहे, मागं बसलेल्या ज्या मुली आहेत किंवा समोर बसलेली जी बायको आहे यांना गंभीर स्वरूपाची कुठंही जखम झालेली नाही, फक्त आदळल्यामुळं, मार लागल्यामुळं आणि ज्या पद्धतीनं अपघात होतोय त्या पद्धतीनं काहीही न घडल्यामुळं त्यांचा मृत्यू कसं काय झाला हाच पोलिसांसमोर मोठा प्रश्न होता. पण काही सबूत नसल्यामुळं पोलिसांनी त्याला पकडलं नव्हतं. मग रघुनाथ पालम पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ रिपोर्ट येताच तो जो नवरा होता बोडा प्रवीण नावाचा त्याला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्याची कसून चौकशी केली आणि चौकशी केल्यानंतर सुरुवातीला त्यांना उडवाउडवीची उत्तरं दिली. मग पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं तेव्हा मात्र ते पटापटापटा बोलू लागला आणि त्यानं सांगितलं की तो ज्या दवाखान्यामध्ये काम करतो फिजिओथेरपीचं त्याच दवाखान्यामध्ये सोनी नावाची एक नर्स आहे आणि त्या नर्सबरोबर याचे आणि तिचे प्रेमसंबंध निर्माण झाले होते. हे दोघंजणं एकमेकांसोबत मोठ्या प्रमाणात बोलत होते, नको ते कृत्य करत होते आणि हा जो व्यक्ती आहे, आरोपी आहे, तो आता त्याच्या बायकोपेक्षा जास्त टाईम त्या नर्सलाच म्हणजे त्याच्या प्रेयसीलाच देऊ लागला. मग या गोष्टीची माहिती बोडा कुमारी हिला समजली आणि मग या नवरा बायकोच्या जोडप्यामध्ये भांडणं होऊ लागली. मग आता जोरदार भांडणं होऊ लागले. मग या सगळे भांडणं मिटवण्यासाठी तो तिला म्हणला की चल बाबा तुला माहेरी नेऊन सोडतो, पण मात्र माहेरी नेऊन सोडण्याच्या बहाण्यानं त्यानं तिचा कायमचाच काटा काढला. कारण की त्याच्या प्रेमामध्ये त्याची बायको आणि त्याची 2 लेकरं हे अडथळा ठरत होते. हे तिकडं नेऊन सोडले तरी पुन्हा कुठाना करतील असं त्याला वाटत होतं, म्हणून त्यानं अपघाताचा बनाव रचला. गाडी झाडाला आदळली आणि त्यामध्ये त्या तिघींना ठार केलं आणि त्यामधून तो सुखरूप वाचला. त्यानं असा काही बनाव रचला की बघणाऱ्यांना वाटत होतं की अपघातच झालाय, पण मात्र पोलिसांनी सुद्धा सांगितलं की त्यांच्याकडं काहीही सबूत किंवा काहीही पुरावा नसल्यामुळं त्यांनी त्याला अटक केली नाही. त्याला वाटलं पाहिजे की तो बिनधास्त झालाय, त्याच्यावर काहीही आलं नाही, पण पोलिसांनी इकडं सखोल तपास चालू केला होता. त्याचे कॉल डिटेल्स, त्याचा CDR, संपूर्ण गोष्टी काढल्या होत्या आणि मेन म्हणजे तो जो रिपोर्ट आहे पोस्टमॉर्टमचा आणि ते इंजेक्शनाचा, तो जोपर्यंत येत नाही तोपर्यंत त्यांनी डायरेक्ट ॲक्शन घेतली नव्हती. अखेर डायरेक्ट ॲक्शन घेतल्यानंतर पुरावा सापडल्यानंतर त्याला अटक केली आहे, त्याच्यावर कायदेशीर कारवाईसुद्धा केली आहे आणि या संपूर्ण घटनेला 45 दिवससुद्धा उलटून गेलेत आणि 45 दिवसांनी त्या आरोपीला अटक केली आहे. तो आता गजाआड गेला आहे. बघा समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय, कोण कशा पद्धतीचा बनाव रचतंय, कोण कशा पद्धतीनं विवाहबाह्य संबंधातून काय कृत्य करतंय हे तुम्हाला या गोष्टीवरून समजलं असेल. आता त्या पुरुषाला त्याच्या प्रेयसीसोबत प्रेम झालं होतं, तिच्यासोबत राहायचं होतं, तर मग मात्र त्यानं त्याच्या बायकोला समजून सांगून किंवा डिवोर्स घ्यायला पाहिजे होता. त्या छोट्या छोट्या 2 मुली होत्या, त्यांना काहीही कळत नव्हतं, त्यांचा जीव त्यानं घेतलेला होता. त्यामुळं आता त्याचं आयुष्य त्यानं संपूर्ण जेलमध्ये जाणार आहे. त्याच्या बायकोचा जीव घेतला, लेकरांचा जीव घेतला आणि त्यानं गंभीर स्वरूपाचा गुन्हा केल्यामुळं त्याला आता मोठी कारवाईला सामोरंसुद्धा जावं लागणार आहे. एकंदरीत असे प्रकरणं कशामुळं घडत असावेत, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो.